नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलची आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली पण आता कुठेतरी विस्मृतीत गेलेली आपण आज चटणी म्हणजेच पेस्तो पाहणार आहोत. yt फॅमिली, ही इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलची चटणी म्हणजेच पेस्तो आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली आहे. आता ही खास करून कुणीही बनवायला जात नाही. ही चटणी जवळजवळ टिकायला 1.5 महिना टिकते. पहा, तेव्हा आपल्याकडे फ्रीज असे नव्हते, पण तेव्हाच्या काळी सुद्धा ही चटणी म्हणजे पेस्तो अगदी 1.5 महिना सहज अशी टिकायची. तर yt फॅमिली, हीच चटणी आज आपण पाहणार आहोत. आणि हो, विशेष म्हणजे ह्या चटणीपासून आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे सर्व पदार्थ बनवू शकतो. ते कोणते कोणते पदार्थ बनवू शकतो हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान मी सांगेनच. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलची आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली पण विस्मृतीत गेलेली ही चटणी तुम्हाला शिकायची असेल, तसेच आज जेवणामध्ये काय बनवावं हा तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 20 डिसेंबर 2024, शुक्रवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात नॅशनल आणि इंटरनॅशनल अशी ही विस्मृतीत गेलेली आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली 1.5 महिना टिकणारी ग्रीनरेडिषपेस्तो म्हणजेच तेच मुळ्याच्या पानांची चटणी. तर yt फॅमिली, चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये लाल मिरची सुद्धा आहे, सातपुरम मसाला आहे आपला तृप्तीस किचनचा, लसूण घेतलेले आहे, एक हळद घेतलेली आहे, ते ओली हळद छोटी थोडीशीच घ्यायची, ओली हळद जास्त नाही घ्यायची. अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, धणे जिरे बडीशेपची पावडर घेतलेली आहे. आता हे एवढं सगळं आहे ना ह्याच्यामध्ये ॲड करायचं मिक्सरच्या भांड्यात. इथे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं आहेत, ती पण ह्याच्यामध्ये घालायची. इथे पहा, ही मुळ्याची पानं आहेत, ही मुळ्याची पानं आहेत, ही सुद्धा ह्याच्यामध्ये घ्यायची आहेत. देठांसकट ही मुळ्याची पानं घेतलेली आहेत. झाकण लावूयात. ही चटणी पाणी न घालता प्रथम मिक्सरला फिरवून घ्यायची आहे थोडा वेळ. थोडा वेळाने मिक्सरला ही फिरवून घेतल्याच्या नंतर अशी चमच्याने एकजीव करून घ्यायची. त्यानंतर ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ऑलिव्ह ऑइल नसेल तर सनफ्लॉवर ऑइल असेल तुमच्याकडं ते घातलं तरी चालेल. तेल घातल्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आणि ही चटणी पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायची. पहा, अशा पद्धतीने ही दाटसर अशी ही चटणी तयार होते. मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल, जर वरवंटा पाटा असेल तर वरवंटा पाट्यावरती तेल घालून ही चटणी अशा पद्धतीने छान अशी दाटसर वाटून घ्या पहा बारीक. आपण ही आता माझ्याकडे वरवंटा पाटा नाही आहे म्हणून मी ही चटणी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दाटसर अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका काचेच्या बाऊलमध्ये काढत आहोत. ही मुळ्याची चटणी नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलची अशी ही मुळ्याची चटणी आहे. कारण सांगू का? कारण ही मुळ्याची चटणी आपण कोणत्याही रेसिपीसाठी वापरू शकतो. उदाहरणार्थ व्हेज नॉनव्हेज कोणत्याही रेसिपीसाठी वापरू शकतो. तसेच पराठा, चपाती, कोणत्याही प्रकारचा पुलाव, कोणत्याही प्रकारचा रायता, तसेच पाणीपुरी, सँडविच, कोणत्याही प्रकारचे चाट असू देत, प्रत्येक पदार्थासाठी आपण ही चटणी वापरू शकतो. आता इंटरनॅशनल जे फूड्स आहेत म्हणजे मोमोज, पास्ता, तसेच स्प्रिंग रोल्स असतात पहा काही इंटरनॅशनल, त्याच्यामध्ये सुद्धा ही चटणी वापरू शकतो. बर्गर म्हणा, बर्गरमध्ये सुद्धा ही चटणी खूपच उत्कृष्ट लागते. असे अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल फूड्स आहेत, त्यासाठी ही मुळ्याची चटणी एक उत्कृष्ट आहे. ही नॅशनल आणि इंटरनॅशनल म्हणजेच इंडियन आणि नॉन इंडियन मुळ्याची चटणी फार पूर्वीची आहे, ही आता कुठेतरी विस्मृतीत गेलेली आहे आणि हीच मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली नॅशनल आणि इंटरनॅशनल अशी ही मुळ्याची चटणी म्हणजेच ग्रीनरेडिषपेस्तो आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. आता मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलची विस्मृतीत गेलेली अशी ही मुळ्याची चटणी म्हणजेच ग्रीनरेडिषपेस्तो तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही नॅशनल आणि इंटरनॅशनल अशी ही मुळ्याची चटणी म्हणजेच मुळ्याच्या पानांची चटणी म्हणजेच ग्रीनरेडिषपेस्तो ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद, धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.